नमस्कार मित्रांनो, सायकोलॉजीनुसार जर तुम्ही कोणाला आवडत नसाल तर त्याच्यापासून तुम्ही दूर राहिलं पाहिजे. तुमची शंभर चांगली कामं त्यांच्यावर प्रेमाने काम करत नाहीत. सायकोलॉजीनुसार लाल रंगाचे कपडे घातलेली स्त्री पुरुषांना त्यांच्याकडे लगेचच आकर्षक करतात. खोल आणि जड आवाजाची मुलं सामान्य मुलांच्या तुलनेत मुलींना जास्त आवडतात. मनोविज्ञानानुसार जेव्हा तुमचा मूड विनाकारण उदास होतो तेव्हा हा संकेत असतो की तुम्ही कोणाला तरी मिस करत आहे. जेव्हा कुणी तुम्हाला धोका देतं तेव्हा तुमच्या डोक्यात विचार करण्याच्या क्षमतेवर वाईट परिणाम होतो. सायकोलॉजीनुसार जर तुम्ही एखाद्याविषयी जास्त विचार करत असाल तर तो व्यक्ती पण तुमच्याविषयी तेवढाच विचार करतो. एका रिसर्चनुसार ब्रेकअपनंतर महिलेपे महिलांपेक्षा पुरुषांना जास्त त्रास होतो, कारण मुलींना कुठून ना कुठून इमोशनल सपोर्ट मिळत असतो. याउलट मुलांना असा सहारा लवकर मिळत नाही. सायकोलॉजीनुसार यशस्वी व्यक्ती जास्त तर तेच लोक असतात जे यशस्वी व्यक्तीप्रमाणे व्यवहार करतात किंवा वागतात आणि जे स्वतःला अगोदरपासून यशस्वी समजतात. मनोविज्ञानानुसार जर ग्रुपमध्ये लोक एखाद्या गोष्टीवर हसत असतील तर प्रत्येकजण हसताना त्या व्यक्तीला पाहत असतो ज्याच्यावर तो प्रेम करतो. म्हणून जेव्हा पण कोणी ग्रुपमध्ये असेल तेव्हा दुसऱ्यांच्या डोळ्यात पहा. कोण कोणावर प्रेम करतं हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तेव्हा लगेचच समजून जाईल. मित्रांनो, आपला चॅनल नवीन आहे तर तुम्ही नक्की सपोर्ट करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.